शेतकरी बांधवांनो, तुम्हाला निलगिरीच्या झाडाबद्दल माहिती आहे का? मी सांगतो, पण त्याआधी आम्ही कास्तकारला नक्की फॉलो करा. निलगिरीचं झाड हे सर्वप्रथम ऑस्ट्रेलियामध्ये आढळून आलं. हे एक मोठं सदाहरित वृक्ष आहे ज्याची लांबी तीस मीटर म्हणजेच अठ्ठ्याण्णव फुटांपर्यंत वाढू शकते. त्याचा खोर हे सरळ असतं आणि त्याची साल राखाडी तपकिरी रंगाची, खडबडीत आणि विदारकाचा रंग असतो. पानांचा वरचा पृष्ठभाग गडद हिरवा असतो, तर खालचा पृष्ठभाग फिकट गुलाबी आणि बारीक केसांनी झाकलेला असतो. या झाडाला लहान दिसणारी फुलं येतात जी पॅनिकल्स मध्ये लावलेली असतात आणि याचं एकमेव फळ हे एनकॉन असते जे खाण्यास योग्य असते आणि वन्यजीव अनेकदा या फळाला खातात. निलगिरी झाड हे त्याचं लाकूड अतिशय मजबूत असल्यामुळं त्याचा उपयोग घराचं फर्निचर तयार करण्यासाठी होतो आणि बांधकामासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. निलगिरीच्या शेतीसाठी विशिष्ट हवामान आणि पाण्याची गरज नसते, त्यामुळे ही शेती कुठेही करता येते. रोपांच्या लागवडीपूर्वी शेत पूर्णपणे स्वच्छ करणं सुद्धा यामध्ये गरजेचं आहे. निलगिरीच्या शेताचा फायदा नेमका काय होतो हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत आम्ही कास्तकारला फॉलो करून ठेवा.